नमस्कार, आज आपण ओल्या खोबऱ्यापासून खीर बनवणार आहोत. त्यासाठी इथे एक वाटी नारळाचा चव घेतलेला आहे, 2 चमचे साखर, ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, काजू, बदाम, पिस्ता, मिल्क पावडर घेतलं 1-2 चमचे, वेलची पूड, तूप घेतलं आहे, दूध घेतलेलं आहे, इथे नारळाचं पाणी घेतलं आहे. ते एक मिक्सरचं भांडं घेऊ, त्याच्यामध्ये खोबरं घालू. खोबरं मी खवून घेतलेलं आहे आणि हे तुम्ही असंच वापरलं तरी चालतं, पण मी आता नारळाचं पाणी ठेवलं होतं, ते पाणी घालून त्याला एकदा 2 वेळा असं फिरवून घेणार आहे. इथे बघा, मी हे मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. एक कढईमध्ये 2 चमचे तूप घालू, त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स सगळे परतून घ्यायचे आहे. मी इथे तुपामध्ये परतून घेतलेलं आहे. तुम्ही खीर झाल्यानंतर वरून घातलं तरी चालतं. इथे बघा, ड्रायफ्रूट चांगलं असं परतलेलं आहे. त्याच्यामध्ये हे वाटून घेतलेलं खोबरं घालू. हे खोबरं 2 मिनटं परतून घालायचं आहे. इथे बघा, खोबरं छान असं परतलेलं आहे. त्याच्यामध्ये मिल्क पावडर घालू. इथे मी मिल्क पावडर वापरलेला आहे. तुम्हाला जर मिल्क पावडर वापरायचं नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ 1-2 चमचे वापरलं तर चालतं. हे आता मिक्स करून घेऊ. इथे बघा, मिल्क पावडर छान असं मिक्स झालेलं आहे. त्याच्यामध्ये दूध घालू. इथे मी 1 ग्लास दूध वापरलेला आहे. तुम्ही दूधसुद्धा कमी जास्त करू शकता. ह्याला आता मिक्स करून घेऊ. इथे बघा, छान असं उकळी आलेले आहे. त्याच्यामध्ये केशर घालू. मी इथे थोडे केशर घातलेलं आहे कलरसाठी. ह्याला आता शिजवून घ्यायचं आहे. इथे बघा, कलर बदललेला आहे हळूहळू केशरमुळे आणि छान असं घट्ट पण झालं आहे खीर. आता याच्यामध्ये वेलची पूड घालू. पाव चमचा वेलची पूड घातलेला आहे आणि 2 चमचे साखर. साखर तुम्ही कमी जास्त करू शकता. ह्याला आता एक उकळी काढून घेऊ. इथे बघा, छान असं खीर शिजलेलं आहे. आता आपण गॅस बंद करू.
ही नारळाची खीर पटकन होते, वेळ लागत नाही आणि खायलासुद्धा छान लागतं. ते एका बाउलमध्ये काढून घेऊ. तुम्ही पण करून बघा. जर माझे व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता याच्यामध्ये पिस्ता घालायचा आहे.